गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत विकास परिषद पंढरपूरतर्फे नवीन वर्षाची सुरुवात एका अनोख्या पद्धतीनं करण्यात आली आहे. जगात पर्यावरणाची अवस्था भेडसावत आहे, त्यासाठी जनजागृती म्हणून लहान मुलामध्ये आणि समाजामध्ये जनजागृती व्हावी म्हणून भारत विकास परिषदेतर्फे पर्यावरण दिंडी काढण्यात आली.
भारत विकास परिषदेतर्फे नवीन वर्षाची सुरुवात एक अनोख्या पद्धतीने करण्यात आली. जगात जी पर्यावरणाच्या समस्या भेडसावत आहेत त्या पर- पर्यावरणाच्या समस्या भेडसावू नये, मुलांच्या मध्ये आणि समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी म्हणून येथील आपटे उपलक व महिला मंडळ या शाळेचे विद्यार्थी यांच्यामार्फत एक ज- पर्यावरण दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून विद्यार्थ्यांनी पर्यावरण विषयक घोषणा फलक आणि तसेच पर्यावरणाच्या बाबतीत आपण सजग राहू अशी शपथ घेतली.